ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी अकोल्यात आमरण उपोषण बाळासाहेब आंबेडकर यांची भेट ठाम पाठिंबा अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी सकल ओबीसी समाजाच्या वतीने सुरू असलेल्या आमरण उपोषणाला आज वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष अॅडव्होकेट बाळासाहेब उर्फ प्रकाश आंबेडकर यांनी भेट देत आपला ठाम पाठिंबा दर्शवला यावेळी उपस्थितांना संबोधित करताना त्यांनी स्पष्टपणे सांगितले की ओबीसीच्या आरक्षणात वाटेकरी नको ही भूमिका वंचित भोजन आघाडीची सुरुवातीपासूनच ठाम आहे ओबीसी आरक्षणाचे आणि मराठा आरक्षणाचे विषय वेगळे आहेत आणि त्यांना स्वतंत्रपणे साताळले गेले पाहिजेत असेही त्यांनी ठणकावून सांगितले उपोषण स्थळी उपस्थित असलेल्या ओबीसी समाजाच्या नेत्यांनी आंबेडकर यांच्या भेटीचे स्वागत करत लढा अधिक तीव्र करण्याचा निर्धार व्यक्त केला आरक्षण हे आमचे हक्काचे त्यावर कोणीही डल्ला मारू देणार नाही असा आवाज उपोषण स्थळावरून उमटत होता सध्याच्या सामाजिक आणि राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर ही भेट आणि बाळासाहेब आंबेडकर यांचा पाठिंबा मा लक्षणीय मानला जात आहे पण त्याच्या अगोदर दोन वर्ष अठ्यात्तर पासून मंडल आयोग नेमण्यात आला दौरे झाले सगळे झाले त्या आयोगाची ना जोडली ती आज ताकायची आम्ही कुठेही ज्याला असं म्हणता येईल की मंडलच्या विरोधात भूमिका त्याच्या वतीने नाही आणि माझ्या वतीने नाही अशी असं यशस्वी व्हायचं असेल त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी प्रामाणिकता ही सगळ्यात महत्वाची प्रामाणिकता नसेल तर ते आंदोलन काही यशस्वी होत नाही अशी परिस्थिती ओबीसी समूहामधले ज्या सगळ्या घटक आहेत त्यांनी स्वतःहून स्वतःला विचारलं पाहिजे की माझून राहिलेलं आहे का राहिलं असेल तर मग आपला प्रश्न तसाच कसा लागणार आता सुद्धा पीसी हा एक वेगळा घटक आहे त्याचे एक वेगळं अस्तित्व आहे त्याचे असणारे वेगळे प्रश्न आहेत या जाणीवा ज्या झाल्या पाहिजेत त्या जाणीवाच नाही आणि म्हणून आपल्याला खराखोला मार्ग जो आहे तो खराखोला मार्ग आपल्याला सापडत नाही अशी असणारी जे जेवढे नेते आहेत ते सगळ्यांनी पहिल्यांदा तपासून घेतलं पाहिजे मी आता कवानकारांशी असताना तो अधिकार वापरू शकतो याचं कारण की फार जुने संबंध आहेत पण आपण ज्या पक्षामध्ये आहोत त्या पक्षाची भूमिका त्या पक्षाचीच भूमिका जर विरोधात असेल तर आपण कितीही लढलो कितीही पोषण केले कितीही काय केले तरी त्या पक्षाचीच भूमिका विरोधात असल्यामुळे तो बदलणार नाही तो बदलला नाही तर मी या ना त्या कार्याने तो असताव्या काढून घेण्याच्या मार्गामध्ये लागेल याच कारण की मिळून घेताना मी आता कोणाची नाव घेणार नाही कर चुकीचं राहील असं मी की ज्यावेळेस हे पूर्ण म्हणजे मी म्हणून म्हटलं की अठ्याहत्तर सालापासून म्हणजे जेव्हा मंडळ कमिशन स्थापन झालं त्या स्थापनेपासून ते असणारा अहवाल सादर होईपर्यंत ऐंशी साठी आणि ऐंशी साली सादर झाल्यानंतर इंदिरा गांधी सत्तेवरती आल्या तर इंदिरा गांधी सत्तेवरती आल्यानंतर मग इंदिरा गांधींना असणारा प्रेशराईज करणं ते सगळं मान्य करणं आणि त्यांनी मग असणार ज्याला आपल्याला म्हणता येईल की हा अहवाल पार्लमेंटने मान्य केला पण विधानसभेने मान्य केला हा एक मुद्दा त्यावेळेस के उपस्थित केला आणि विधानसभेमध्ये चर्चा झाली महाराष्ट्रामध्ये वसंतदादा पाटील हे मुख्यमंत्री होते माझ्या वडिलांची ते असताना अत्यंत जवळचे मित्र असल्यामुळे दादांनी म्हटले मित्र तुम्ही काय करणार आवाज थोडी चर्चेला घ्यायचा असतो ठराव झाला म्हणून सांगून द्यायचं म्हणलं काय ठराव ना म्हणजे तुम्ही चर्चा तर झाली पाहिजे अशा चर्चा करायच्या नसतात राजकारणांचा पहिला धडा अशी चांगले पुस्तक अंगावरची काही ओढून यायचं असत हे माझा सांगण्याचा हेतू आहे त्याच्यामध्ये कि पक्ष हा जर बरोबर असेल तर प्रश्न सोडवला तुमच्या बरोबर कोण आहे म्हणून एक तरी पक्ष पक्ष दाखवावं की तुमच्या बरोबर हा पक्ष एकही नाही जे साठी लढले ते असणार मार्क्सवादी होते ते लढले समाजवादी होते ते लढले आंबेडकरवादी होते ते लढले आता त्या काळापासून आजच्या काळामध्ये आपण असायला पाहिजे सगळ्या ओबीसीने याच पक्षाला संपवण्याचं भूमिका घेतली आज विचार कम्युनिस्ट फक्त असणारा केरळ मध्ये राहिलेले आहेत उडलेले ठिकाणी कामगार चळवळी चालवतात नाही तर दुसरं नाही समाजवादी तर पूर्णपणे संपल्यासारखाच जमा आहे अशी असणारी परिस्थिती आहे जे विचाराने आपल्या बाजूने आहे